या कार्यक्रमाअंतर्गत काही कार्यालयीन सुधारण्याचाही उपक्रम आहे. त्याच्यानंतर अभिलेखाचं नूतनीकरण आहे, पिण्याच्या पाण्याच्या. या तहसील कार्यालयामध्ये जर आपण फेरफटका मारून बघितला तर या तहसील कार्याचं सुशोभीकरण करण्याचं काम केलेलं आहे. अभिलेख कक्षामध्ये जे अभिलेख जुने होते त्याचं नूतनीकरण वर्गीकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या वर्गवारीनुसार अभिलेख लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर गेली 8-10 वर्षापासून जे स्वच्छतागृह बंद होतं ते स्वच्छतागृह आपण चालू करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ही प्रशासकीय इमारत तहसील कार्यालयाची आहे, परंतु या कार्यालयामध्ये या इमारतीमध्ये पंचायत समिती आहे, भूमी अभिलेखचं कार्यालय आहे, महिला बाल कल्याणचं कार्यालय आहे, पंचायत समिती आहे. तर या विविध कार्यालयाला भेटी देणारे अभ्यागत या इथे येत असतात. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, तर आपण नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुरू केलेली आहे. आणि जे अतिशय टाकाऊ काही कचरा होता त्याची विल्हेवाट लावलेली आहे. नागरिकांसाठी आपण इथं पाहू शकाल तुम्ही, प्रतीक्षालय आपण केलेलं आहे, जे की इकडं तिकडं फिरण्यापेक्षा आम्हाला भेटायला आल्यानंतर मी जर व्यस्त असेल तर त्यांनी तिथं बसण्यासाठी आपण एक प्रतीक्षालय केलेलं आहे. तर या कार्यालयीन सुधारणाबाबत आपण केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडं शेतरस्ते आणि पाणंद रस्ते मुक्त करण्याची मोहीम आपण हाती घेतलेली आहे. तर जवळपास माझ्याकडं 50-55 अर्ज होते, त्या 50-55 अर्जापैकी आपण 16 शेतरस्ते आज रोजी मोकळे केलेले आहेत आणि ती मोहीम आपण सुरू ठेवणार आहोत. यामध्ये शेतरस्ते मोकळे करत असताना बऱ्याच वेळेला काही प्रॉब्लेम येतात, त्यामुळे पोलीस प्रशासन आणि मुख्य म्हणजे भूमी अभिलेखचा माणूस आणि आमचा मंडळ अधिकारी या तिघांची संयुक्त तारखा घेऊन त्यांना त्या तिथं पाठवणं, बांधावर पाठवणं आणि ते रस्ते मोकळे करून घेणे. काही प्रसंगी आम्हाला बळाचाही वापर करावा लागलेला आहे एक दोन ठिकाणी. त्या ठिकाणी आम्ही बळाचा वापर करून म्हणजे पोलीस बंदोबस्तामध्ये रस्ते मोकळे केलेले आहेत. तर त्यामध्येच एक भाग असा होता की तहसील कार्यालयाकडून किंवा कोणत्याही कार्यालयाकडून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात यावा असं. तर आपल्या तहसील कार्यालयाकडून मी असं ठरवलेलं आहे की आपल्या अर्धापूर तालुक्यात जितके काही पात्र शिधापत्रिका धारक आहेत त्या शिधापत्रिका धारकांना ई शिधापत्रिका वितरित करणार आहे. तर हा कार्यक्रम मी उद्यापासून सुरू करणार आहे. उद्या 3 तारखेला शहापूर या गावी आपण या उपक्रमाचं उद्घाटन किंवा शुभारंभ करणार आहोत. म्हणजे असं ठरवलं होतं आम्ही की पहिल्या टप्प्यामध्ये आपण अंत्योदयच्या शिधापत्रिका जितक्या आहेत, कारण ती साईट स्लो आहे, त्याच्यामुळं प्रत्येक डाउनलोड करायला वेळ लागत आहे. त्यामुळं मी त्याचे 2 टप्पे केलेले आहेत की 15 तारखेपर्यंत पूर्ण तालुक्यातील अंत्योदयच्या शिधापत्रिका गावनिहाय आणि रास्तभाव दुकाननिहाय वितरित केल्या जातील आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 तारखेनंतर अन्न सुरक्षा योजना असेल, APL शेतकऱ्याची असतील किंवा इतर NPH आणि शुभ्र शिधापत्रिका धारक असतील, हे शेवटच्या टप्प्यामध्ये आपण घेणार आहोत. त्यातही असं करणार आहे की ज्या गावात 100 शिधापत्रिका आहेत त्या गावच्या सगळ्या शिधापत्रिका त्याच दिवशी वितरित करता येतील असंही आपण नियोजन करणार आहोत. तर या अनुषंगाने आपल्या सर्वांकडून आमची अपेक्षा अशी आहे की आपण या उपक्रमाला की म्हणजे विद्यार्थ्यासाठी, नागरिकासाठी शिधापत्रिका वेगवेगळ्या कामासाठी लागतात. आता विद्यार्थ्याचे प्रवेशाचे दिवस सुरू होतील, त्यामुळं त्यांना शिधापत्रिका काढण्यासाठी किंवा त्याच्यात बदल करण्यासाठी वगैरे त्यांना वारंवार फेटे घालावे लागतात, त्यांची नाहक फसवणूक पण होते काही केंद्रावर. म्हणून आपण या ई शिधापत्रिका त्यांना घरपोच, मग त्या ठिकाणी आपण छोटेखानी एखादा कार्यक्रम घेऊन किंवा ग्रामपंचायतच्या ठिकाणी किंवा तलाठी कार्यालय असेल या ठिकाणी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शक्य असेल तिथं आपणही जावं. त्या ठिकाणी नायब तहसीलदार जातील, काही ठिकाणी मी पण जाईन. तर हा ई शिधापत्रिका वितरित करण्याचा आपला संकल्प आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण अर्धापूर तालुक्यामध्ये हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहे, त्यामुळं आपण याला भरघोस प्रसिद्धी द्यावी आणि आपलं सहकार्य असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. तर यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये 21,630 शिधापत्रिका आहेत. त्याच्यापैकी आपण अंत्योदयच्या 1289 शिधापत्रिका आहेत ज्या की आपण डाउनलोड आज रोजी करून ठेवलेल्या आहेत. फक्त ते आता गावनिहाय वितरित करण्याचं काम आम्ही उद्यापासून सुरू करणार आहोत. त्याच्यानंतर 14,318 हे प्राधान्य कुटुंब, चे आहेत. त्याच्यानंतर APL शेतकरीचे आहेत 3441, हे दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण वितरित करणार आहोत. आणि समजा एखाद्या गावात खूपच कमी आहेत तर ते गावच आपण कंप्लीट करणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे आमचं नाविन्यपूर्ण उपक्रम तहसीलदाराचा या तालुक्यामध्ये आपण राबवणार आहोत, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचा, नागरिकांचा वेळ, श्रम, पैसा याच्यामध्ये बचत व्हावी, हा आमचा हेतू आहे. त्याचबरोबर आपल्याला अशी विनंती करतो की या उपक्रमासोबतच आपण महाराष्ट्र शासनाला आहेत आणि ते मयत खातेदार आपण त्याच्यातून कमी करून त्यांच्या वारसाची नावं लावणार आहोत. ही वारसाची नावं ई हक्क प्रणालीमधून लावणार आहोत. तर या संबंधाने आपण सगळ्या तलाठ्यांना सूचना दिलेल्या आहेत. हे कामकाज सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये चावडी वाचन करायचं आहे. चावडी वाचन केल्यानंतर गावनिहाय मयत खातेदाराची यादी करायची आहे आणि मग त्यांच्या वारसाकडून आवश्यक ती कागदपत्रे घेऊन, म्हणजे स्वयंघोषणापत्र असेल, मृत्यू दाखला असेल, वारसाबाबतचं प्रतिज्ञापत्र असेल, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचे दाखले घ्यायचं आणि तलाठ्यांनी स्थानिक चौकशी करून मयत खातेदाराचं नाव कमी करून त्याचं वारसाचं नाव लावायचं. हीही मोहीम आपण 1 एप्रिल पासून हाती घेतलेली आहे. हे कामही आपल्या तालुक्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर या उपक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी आणि आपलं सहकार्य असावं आणि आपलं सहकार्य आहेच. आणि अतिशय मला आनंद वाटतो की अर्धापूर तालुक्यातील पत्रकारिता अतिशय.